नमस्कार, मी राजकीय सल्लागार महेश गोरे. आज व्याख्यानाच्या निमित्तानं निघाले दारुंब्रे मावळ या भागामध्ये एक ज्वलंत विषय घेऊन, महिला आणि आजचा समाज.
आता समजा त्या ठिकाणी मुलगा जन्माला आलेला होता आणि आता तुम्हाला खेळण्याच्या दुकानात तुम्ही गेले आणि गेल्यानंतर आता तुम्हाला एखादी वस्तू त्या ठिकाणी विकत घ्यायची, तर मुलासाठी काय घेतो आपण? गाडी घेतो, ट्रॅक्टर घेतो, विमान घेतो, बरोबर ना? अजून भारी भारी काहीतरी गोष्टी घेतो. का हो? मुलगी जन्माला आली, तिला विमान चालवता येऊ शकत नाही का? आमचं पोरग कधी भांडेकुंड्यांचं किट घेऊन खेळू शकत नाही का? लक्षात घ्या, प्रश्न खूप साधा विचारला होता की स्वामीजी, आम्ही असं ऐकलंय की भारत देशामध्ये स्त्रियांना पुरुषाच्या बरोबरीचं स्थान दिलं जात नाही, हे खरं आहे का? आणि त्याच वेळेस स्वामी विवेकानंदांनी क्षणाचाही विलंब न लावता उत्तर दिलं की हो, हे 100% खरं आहे. निश्चितपणे भारत देशामध्ये स्त्रियांचं स्थान हे पुरुषांच्या बरोबरीचं नसून पुरुषांच्या वरचं स्थान हे आमच्या भारत देशामध्ये त्या ठिकाणी दिलं जातं. देवाऱ्यामध्ये, गाभाऱ्यामध्ये, लक्ष्मीमध्ये, सरस्वतीमध्ये सुद्धा आमच्या महिलांना त्या ठिकाणी भारत देशामध्ये स्थान दिलं जातं. ते जगाच्या पाठीवर कुठेही दिलं जात नाही. जिजाऊ होती म्हणून शिवबा घडला, त्या जिजाऊंच्या मुली आहोत आपण, लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपल्या हातामध्ये तलवारी असायला पाहिजे. ज्या ठिकाणी आमच्या पुरुषांची मनगट संपतात त्या ठिकाणी आमच्या बांगड्या सुद्धा हे स्वराज्य घडवण्याचं सामर्थ्य स्वतःमध्ये ठेवतात आणि म्हणून हे स्वराज्य निर्माण होऊ शकतं. म्हणजे किल्ले बांधून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, त्यांच्या कुटुंबातलं कुणाचं नाव एकाही किल्ल्याला महाराजांनी दिलं नव्हतं. माणसाचं कर्तृत्व जर मोठं असेल तर त्याला सिद्ध होण्याची, नाव देण्याची गरज लागत नाही, हे महाराजांनी त्यांच्या कृतीमधून दाखवलं.
हीच परिवर्तनाची प्रभावी मशाल घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.